सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार. आजपासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज लगेच येत्या काही तासात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाला सुरुवात होईल. त्यासोबतच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भातील भागांमध्ये आज हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये जळगावच्या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, मालेगावच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस आज उद्या वर्तवण्यात आला आहे. तर अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरण राहून वादळी वारा देखील हलका काही भागांमध्ये पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला असेल. कोकणात मात्र आज रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, दापोली एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यामध्ये आज मोठा जोरदार पाऊस रात्रीपर्यंत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.